मानवी आरोग्यास घातक असलेला गांजा अवैधरित्या बाळगणाऱ्यावर स्थानिक गुन्हे शाखेची कारवाई. वीस हजार आठशे ऐंशी रुपयाचा मुद्देमाल केला जप्त. जालना तालुक्यातील नाव्हा येथील राजू नारायण क्षीरसागर याच्या घरी छापा मारून मानवी आरोग्यास घातक असलेला गांजा जप्त करण्यात आला आहे. स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने आज शुक्रवार दिनांक नऊ फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी कारवाई केली असल्याची माहिती सायंकाळी सहा वाजेच्या सुमारास देण्यात आली आहे. जालना जिल्ह्यात अवैध गांजा विक्री करणाऱ्यावर कारवाई करण्याचे आदेश पोलीस अधीक्षक अजय कुमार बन्सल यांनी स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक रामेश्वर खनाळ यांना दिले होते. त्या अनुषंगाने रामेश्वर खनाळ यांनी पथकातील अधिकारी व अंमलदार यांना अवैध गांजा विक्री करणाऱ्यावर कारवाई करण्यासाठी मार्गदर्शन केलं होतं. त्यानुसार स्थानिक गुन्हे शाखेतील पोलीस अधिकारी व अंमलदार यांना मिळालेल्या गुप्त माहितीच्या आधारे त्यांनी नाव्हा गावात जाऊन राजू नारायण क्षीरसागर याच्या घरी छापा मारला. त्यावेळी त्याच्या घरात मानवी आरोग्यास हानिकारक असलेला गांजा अवैधरित्या साठवून त्याची विक्री करीत असल्याचं पोलिसांना दिसून आलं. त्यांच्या ताब्यातून वीस हजार आठशे ऐंशी रुपये किमतीचा दोन किलो गांजा जप्त करण्यात आला असून त्याच्यावर तालुका जालना पोलीस ठाण्यात एन डी पी एस कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. ही कारवाई पोलीस अधीक्षक अजय कुमार बन्सल, अप्पर पोलीस अधीक्षक आयुष नोपानी यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक रामेश्वर खनाळ, सहाय्यक पोलीस निरीक्षक योगेश उबाळे, शांतीलाल चव्हाण, पोलीस उपनिरीक्षक राजेंद्र वाघ, अंमलदार सॅम्युअल कांबळे, संभाजी तनपुरे, कृष्ण तंगे, सचिन चौधरी, रमेश राठोड, प्रशांत लोखंडे, विजय डिक्कर, सतीश श्रीवास, सचिन आर्य, धीरज भोसले, योगेश सहाने, कैलास चेके, रमेश पैठणे यांनी केली आहे.